नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मिरची कशी भरायची ती बघणार आहोत. जेवताना जर भाजी नसेल आणि आपल्याला चटपटीत खायचे मन होत असेल तर ही मिरची एकदम स्वादिष्ट लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. इथे मी हे बघा बटाटे उकडवून घेतलेले आहेत, बेसन आणि इथे ही मोठीवाली मिरची घेतलेली आहे. ही मिरची आपण भरण्यासाठी वापरतो आणि याचे भजेही होतात. इथे ब्रेड क्रम्स मी केले आहेत, हे बघा, चाट मसाला, कोथिंबीर, शेंगदाण्याचे कूट, हळद, धनाजिरा पावडर, मीठ आणि इथे पनीर घेतले आहे. तर एका भांड्यामध्ये आपण आता बटाटा आहे तो किसून घेऊया. तर इथे तुम्ही हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता किंवा मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. आणि मी पनीरही किसून घेते आणि यामध्ये आता आपण सर्व साहित्य आहे ते घालूया. तर मी शेंगदाण्याचे कूट घालते तीन चमचे, कोथिंबीर, चाट मसाला, धनाजिरा पावडर, हळद, चवीनुसार मीठ घालूया आणि हे आपण चांगले हाताने मिक्स करून घेऊया. चण्याचे पीठ भरून किंवा खोबरे भरून आपण मिरची ही बनवतोच, पण अशा पद्धतीमध्ये जर भरलेली मिरची केली तर घरातील लहान मुलंही आवडीने खातील. माझ्या घरामध्ये माझी मुलंही अशी मिरची आवडीने खातात. तर हे बघा, इथे आता हे स्टफिंग तयार झाले आहे. आता आपण मिरचीसाठी बॅटर तयार करून घेऊया. तर मी एका बाउलमध्ये बेसन घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घातले आणि पाणी घालते आणि हे आपण जसे भजीला बॅटर तयार करतो तसे हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे मी असे बॅटर तयार करून घेतले आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता आपण मिरची घेऊया आणि ती मिरची मधोमध कापून घेऊया. हे बघा, अशी मी कापून घेतली आहे आणि यातील आतील बिया आहेत त्या मी काढून घेते. हे बघा अशा. तर हे बघा, इथे मी सर्व बिया आतील काढून घेतल्या आहेत. म्हणजे मिरची आहे ही खाताना तिखट लागणार नाही. आता यामध्ये आपण हे स्टफिंग आहे ते भरून घेऊया. व्यवस्थित असे हे स्टफिंग भरून घ्यायचे आहे. तर हे बघा, असे स्टफिंग भरून घ्यायचे आहे आणि ते बॅटरमध्ये घोळवून घेऊया. हे बघा, असे मी घेतले आहे. आता आपण हे ब्रेड क्रम्समध्ये परत घोळवून घेऊया. व्यवस्थित असे ब्रेड क्रम्स मिरचीला लागायला पाहिजेत. हे बघा असे. इथे हे बघा मिरची तयार आहे फ्राय करण्यासाठी. अशीच मी अजून एक मिरची तुम्हाला करून दाखवते. ब्रेड क्रम्स लावल्याने मिरची आहे ही बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होते आणि खायला खूप टेस्टी लागते.
हे बघा, परत मी ब्रेड क्रम्समध्ये घोळवले. ही बघा तयार आहे दुसरी ही मिरची. तर आता आपण फ्राय करून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवले आहे आणि त्यामध्ये आता आपण मिरच्या सोडूया आणि ह्या मीडियम गॅसवरती दोन तीन मिनटं एका बाजूने आणि दोन तीन मिनटं दुसऱ्या बाजूने अशी आपण ही मिरची फ्राय करून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अशाच रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे हे बघा, मिरचीला गोल्डन ब्राऊन असा कलर आला आहे. आता ही मिरची तयार आहे. आता आपण मिरचीला काढून घेऊया. हे बघा, कलर किती सुंदर असा आला आहे आणि खायलाही कुरकुरीत बाहेरून आणि आतून सॉफ्ट अशी. तर मी काढते ही मिरची आणि दुसऱ्या मिरच्या आहेत त्या मी या कढईमध्ये घालून घेते. हे बघा, इथे आता ह्या सर्व मिरच्या करून तयार आहेत. या मिरच्या तुम्ही सॉसबरोबरही खाल्ल्या तरीही खूप टेस्टी लागतात. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.